काही नाही, या बकऱ्या मागे सरकार थोडं.
मित्रांनो, गाडी आली आहे, तुम्ही बघू शकतात. अं, गाडी थोडी सकाळी आली होती, सकाळी सकाळी म्हणून अं, आपल्याला काही येता जमलं नाही, म्हणून आपण आता सायंकाळी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतोय. तुम्ही बघू शकतात शेळ्या वगैरेची क्वालिटी तुम्ही एक नंबर उंच पूर्ण माप आहे मित्रांनो, एकदम डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. आता ही संपूर्ण दावण बांधलेली आहे. तर याच्या मित्रांनो ए पासून तर झेडपर्यंत तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे.
वीस गाब ना बांधले आकाश दादा, दहा दुधाचे आहे. आठ दहा.
बरं भाऊ नमस्कार, किती बकऱ्या आपल्या आजच्या गाडीत?
नमस्कार नमस्कार. आजच्या गाडीत अं, मेंढ्या होत्या चौदा आणि बकऱ्या होत्या पंचावन्न, एकोणसत्तर आल्या होत्या.
हां, बकऱ्या पंचावन्न. बरं, मग इथं आपलं मेंढ्या सगळे दिल्या?
हो, मेंढ्या दिल्या. हो, मेंढ्या सगळ्या दिल्या.
बरं,
हो,
कशा दिल्या मेंढ्या वगैरे त्या?
मेंढ्यांचा व्हिडिओ आपण काढलाय, पंधरा हजार दिले काढलाय.
व्हिडिओ काढलाय ना? बरं बरं मित्रांनो, तो व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. अगोदर क्वालिटी वगैरे बघा. पंधरा हजारांनी त्या दिलेल्या आहेत. त्यांचं गावाचं नाव वगैरे सगळं घेतलं आहे का?
हो, पोखरीला दिले तर नांदगाव जवळ.
नांदगाव पोखरीला. रोकडा रोकडा व्यवहार एकदम.
रोकडा रोकडा.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो अगोदर आता तुम्ही ही क्वालिटी बघा, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे, तुम्ही बघू शकतात. अजून आता ही दावण एवढी बांधलेली, हिच्या व्यतिरिक्त तुम्हाला इकडे तिकडे अजून काही पाठी, काही शेळ्या सगळ्या तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, खाली काही पाठी पण बसलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. या शेळ्या बघा, केवढं मोठं माप आहे मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकतात. घ्यायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा, कारण की मित्रांनो चांगला माल जास्त दिवस थांबत नाही, लगेच दोन दिवसामध्ये संपूर्ण माल विकला जातो चांगला माल.
चालू ना?
राहू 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 राहू
ऐ चालू ना?
बघ रघु गावाने
पुढे इकडे इकडं ताजी जणलेली शेळी गाभण आहे. गाभण.
ही गाव आहे.
पहिले तशी
पहिले येतात.
ओंडी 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 ओंडी
काकू कोण घेत आहे शिवाबर? काकू कोण घेत आहे? हं, कोणी घेत आहे? पहिले मी ये. सब्जी काकू काकू मी ये.
ये जाऊ दे. मेंढी दाखवा, मेंढी.
क्रे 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 गाभण गाभण शेळी.
इकडे दाखवा.
दुधाची शेळी एका नंबर मेंढी.
मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण आता ही दावण दाखवतो मी गाभणीची. तुम्ही दावण वगैरे बघू शकतात.
डबल हड्डी पुऱ्या
हे बघा, तर काशी वगैरे दाखवा थोडंसं मला तोलावरच्या शेळींच्या.
तोलावरच आहे बघ, तोलावर ही.
हे बघा मित्रांनो, आता ही ही पण बघा इकडे तोला.
हो ही बी तोलावर पाट पहिल्याच आहे ही.
हां हो, हे बघा इकडे बघू द्या.
ही बाई पहिल्याच आहे. हो ही बा पहिल्याच ही बी महेश तोलावर ही बाई ही तोलावर आहे बा पहिल्याच.
हे बघा मित्रांनो, एकदम म्हणजे या पहिल्या पहिल्या हातला बघा, तुम्हाला दाखवतो मी.
ही बाई ही बी पहिल्याच आहे.
हे बघा, त्याच्यानंतर ही पण बघा मित्र.
हो ही बाई दुसऱ्या ते. हो
हो, हे बघा. तर हे ज्या पहिल्या वेतातल्या मित्रांनो, यांची हाईट थोडी तुम्हाला तिसऱ्या आणि दुसऱ्याच्या तुलनेत थोडी कमी दिसेल.
ही बाई
हे बघा एकदम.
ही गरीबाची गाय सफेद कलर मध्ये.
हो हो, हे बघा पहिल्यामध्ये पाडे मित्रांनो बघा.
हो, ही पाट पहिल्याच आहे गाभण आहे.
हो, इकडे बघा, ही काच दाखवा.
हो या- या दुधाच्या इकडे.
हे दुधाच्या बांधल्या इकडे बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या बघा.
हो
या बघा दुधाच्या शेळ्या, या पण बघा, ही पण बघा दुधाची.
या. नरम आहे एकदम.
हो, ही पण बघा इकडची. हे बघा. ठीक आहे, टोटल आता दावणीवरती किती बांधले आपण?
अं, तीस आहेत ते आकाश.
तीस आहेत. बरं, तर आपल्याकडे लागवडीसाठी पण शेळ्या आहेत का आता इथं?
हो लागवडीसाठी पण त्या पण दाखवू आपण.
तिथं तिकडे पण त्या बसल्या. चालतं, ठीक बरं.
तिकडे त्या पण दाखवू. हे आपण दाखवल्या आता एवढ्या.
हम्म.
हो
तर आता मला सोडून सोडून दाखवा.
इथून इकडं पहिल्या मधलं तर मग इथून पूर्ण मोठ्या शाळा.
हां मित्रांनो, आता ही काळी दिसते का?
हा पहिल्या येतात ती द- सफेद दोघं सोडून हे पहिल्या दुसऱ्या पहिल्यातल्याच येत्या.
इथून इकडे तुम्हाला पहिलं दुसरं पहिलं दुसरं आहे सगळं. हां बरोबर, इथून दुसरं तिसरं आहे बघा.
इथून दुसऱ्या तिसरं चौथं. हो
हे बघा, ह्या मित्रांनो एकदम यंग शेळ्या आहे. तुम्ही बघू शकता लाल तेलंगी यंगमध्ये दुसरं तिसरं आहे सगळ्या. हे बघा, तर तुम्हाला आता क्वालिटी सोडून सोडून दाखवतो.
हे बघ आकाश दादा.
आता हे बघा, सगळ्यात सुरुवातची मोठी सोडा बरं.
हो एक नंबर शरीर.
या पाहायला नाही आता आकाश दादा गुजरातला.
हे बघा. बरोबर.
हो.
थांब. ही बघा मित्रांनो क्वालिटीची
एक नंबर.
बघा जोडा जरा. हे पण बघा, या पुढं बघा मित्रांनो हा जोडा बघा, हा जोडा बघा क्वालिटी मित्रांनो जोडाची. मित्रांनो अशा मोठ्या मापाच्या शेळ्या कमीत कमी तर पंधरा शेळ्या आहेत. मोठ्या मापाच्या शेळ्या, डबल हड्डी, दा जाड्या शेळ्या एकदम तुम्ही बघू शकता. हिला म्हणतात क्वालिटी मित्रांनो. ही क्वालिटी दूध क्वालिटी चांगली क्वालिटी, मोठी मोठी माप असतं, मोठी शेळी असते, तुम्ही बघू शकतात. आता परत जोडा सोडलाय बघा हा पण बघा.
हा क्वालिटी आकाश दादा.
हे बघा, या पण तशाच आहे, तुम्ही बघू शकतात.
हो, ही थोडी लेट आहे आकाश दादा, पण एक चोवीस कॅरेट सोनं आहे.
हो
माल पा क्वालिटी पा मालची.
हो बरोबर. अशी फिरवा थोडीशी.
हो
हे बघा, हे बघा मित्रांनो वंडीची क्वालिटी बघा केवढी क- एक नंबर कडक क्वालिटी याची बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
हो, कडक कडक.
बघा चार तुम्हाला दाखवल्या टोटल मित्रांनो इथपर्यंत, म्हणजे दहा पंधरा या शेळ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं पण त्याच्यात पण काही दुधाच्या आहेत, तशा मोठ्या मापाच्या दुधाच्या आहेत त्या. काही लागवडीसाठी पण तुम्हाला इथं बघायला भेटेल तशा.
पहा आकाश दादा माप, याला म्हणते माप.
बरोबर, घ्या पुढं असं घ्या.
हो
हे बघा, हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, सतरापणा बघा शेळीचा एकदम एक नंबर क्वालिटी शेळी बघा.
हो, कलर मध्ये राणी.
आता एक कलरमध्ये बघा मित्रांनो एक बरोबर काळी रवडीमध्ये मित्रांनो, काळ्या रवडीमध्ये तिला म्हणतात.
हे बोलते बोटा ओरिजिनल
ही तेलंगी बघा, चमक एकदम बघा मित्रांनो तेलंगीची.
बाई क्वालिटी चमक नाथ खुळा
त्याच्यानंतर इकडे पण बघा ही. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे सगळे एक नंबर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
नाही मोठ्या मापाची थोडी कच्ची आकाश दादा.
हो सध्या मित्रांनो तुम्हाला एकदम जास्तच तोलावरच्या शेळ्या सगळ्या बघायला भेटणार नाही, बाकी तुम्हाला काही तोलावरच्या काही कच्च्या पण बघायला भेटतील.
हे बा एक गडमूर्ती. हो, एक नंबर पाठी.
हे बघा मित्रांनो तोलावरच्या शेळीच्या तुलनेत कच्च्या शेळीची थोडी हे ना.
तांबडीच्या जोडची आहे आकाश दादा. हा ते तांबडीच्या जोडची.
हो हे बघा मित्रांनो क्वालिटी.
ही तीनची आई आहे दोघांची.
हो दोघांची का?
हो, पहिला तर दोन दिल्या होत्या त्यांनी, तीन घेतल्या ते आपण एका एकाच जणी.
हां
हे बा या बहिणी बहिणी आकाश दादा, या क्वालिटी हे पहिल्या मध्ये दात पाहून घ्या बा, चार चार दात आहे दोघं सारखे.
या या बघ बरोबर सोडा. हे बघा अजून इकडं पण बघा मित्रांनो.
पाठी आकाश दादा पहिलं पहिलं.
या बघा मित्रांनो, ह्या पण पहिल्यामध्ये पाठी तुम्ही बघू शकता. आता ह्या तुमच्या काही नाही, फक्त चार दात किंवा दोन दात असतील या.
हा पाठी, अरे बा पाटींचे एकच नंबर आहे.
बरोबर.
हो,
हे पण बघा. त्याच्यानंतर हा व्हाईटमध्ये जोडा बघा.
याला म्हणतात राजा राणी जोडा आकाश दादा.
हे बघा मित्रांनो.
एकदम सुपर.
बघा काय झाला वस्तू.
हो बरोबर.
एक नंबर वस्तू आहे.
याची केसामध्ये लपली होती खास.
हो.
हे बघा.
आकाश दादा पाटजी पहिल्यात
हम्म.
पक्की गाभण या दुधाची आकाश दादा.
या दुधाच्या इकडच्या त्या पण बांधून घ्या, दुधा दुधाच्या बांधून घ्या मित्रांनो. आता या बघा दुधाच्या बांधल्या पूर्ण टोटल दावण बांधून दाखव.
वीस आहे वीस आकाश दादा या.
हे विश केलं ना अगोदर आपण तुम्हाला तिकडचे दाखवले, पण आता आपण तुम्हाला सगळ्या कासे वगैरे दाखवतो.
हो हो
कासे बघू द्या शेळ्यांच्या. हे बघा मित्रांनो.
एकदम नरम आहे.
हो हे पण बघा. त्याच्यानंतर इकडे बघा, हे बघा, हे पण बघा, हे बघा मित्रांनो.
पाटजी आहे पहिलं,
पहाटाची पहिल्या त्यातली, ही दुसऱ्यामध्ये येईल बघा. हे बघा पहिल्यामध्ये येईल.
ही पहिलं तुझी हिला ही ताजी जनली. हे बघ गाणंच पिकते.
हो हो ना हां पहिल्यामध्ये हिला पण दोन बच्चे.
दोन बच्चे हिला. हे बघ हिला पण दोन बच्चे. हो
ते तिकडे फिरले काय?
ही बाई हिला ही बी ताजी जनली.
हे बघा. हां तिला आणा इकडे फिरवा बघा. हे बघा मित्रांनो अजून.
गरीबाची गाय एकदम.
बरोबर.
हो ही फुल साईज माप आकाश दादा इकडं.
हा इकडे फुल साईज. हे बघा, हे आपण बघा मित्रांनो. हे बघा, मोबाईल सायलेंट करा. हे बघा मित्रांनो, ह्या तुम्हाला दाखवलं आता तू काशी उचकून सगळ्या संपूर्ण. आता तुम्हाला सोडून सोडून माप दाखवतो केवढं माप आहे असं.
आकाश दादा या वीस यांनी घेतल्या फक्त साडे तेरा हजारांनी.
हां हां
इथं येऊन कचकच करायचा नाही.
नाही का?
हा या कोणत्या मुलकात नाही, गुजरातला नाही या घ्यायला.
बरं
फक्त द्यायची आपल्याला बहुणी करायची, कारण आज एक पण गिऱ्हाईक आलेलं नाही.
हां
शिवरात्रीचं हा सगळा मुहूर्त आज समजायचं.
बरं
फक्त मेंढ्या ऐकल्या आपण, बहुणी करून घेतल्या आपण, मेंढ्या देऊन टाकल्या पंधरा हजारांनी.
हां बरं.
त्या फक्त साडे तेरा, फक्त साडे तेरा हजारांनी पुऱ्या वीस.
फक्त साडे तेरा हजाराने. याच्यातनं किती घाल पाय? पुऱ्या वीस.
हो वीस शेळ्या पण आहे ना,
मित्रांनो फक्त दुधाच्या पूर्ण तीस घ्यायच्या, बिना बच्च्याच्या राहतील, फक्त खाट्या राहतील.
वीसच्या वीस.
वीसच्या वीस घेतल्या तर तुम्हाला साडेतेरा हजाराने भेटतील. बघा कोणाला घ्यायचं असतील तर कॉन्टॅक्ट करा.
पाटाची दाखवा मग.
याच्यात तुम्हाला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील.
हो एक नंबर.
हे बघा क्वालिटी वगैरे.
हा अशी दबड्या डुबड्या वयस्कर नाही. क्वालिटी पहा एकदम एक नंबर क्वालिटी.
हो शिंगडी दाखवतो थांब.
शिंगडी दाखवा एकदम.
हे बघा मित्रांनो शिंगडी.
बघा शिंगडे बघा, एकदम नवतरच्या शेळ्या बघा तुम्ही.
पहिल्या दुसऱ्या
पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये बघा तुम्ही. हे बघा इकडे काय असेल तिसऱ्यामध्ये पण, तिकडे पण बघा तुम्हाला. ह्या पण बघा नवतरच्या इकडच्या एक दोन सोडले अशी.
वीस गाब नाही आणि वीस आहे असं समजा. अजून पाच सहा गाब आहेत. पहिल्या वाटत त्या पाठी ती एक कोंडी आहे, चार पाच शेळ्या आहे, अजून पंचवीस गाब नाही.
हां बरं.
या पाच सात होत्या त्या जणून गेल्या, तीस पस्तीस आपण सांगितल्या त्या, बाकी जणल्या काही ते या वीस आहेत दुधाच्या असं समजा.
हां या वीस मित्रांनो, या वीस आहेत बघा. चला सोडा तर क्वालिटी तिकडे मोकळे. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो क्वालिटी.
शनिवारी एक गिऱ्हाईक आलं होतं, बाबा म्हणे तुम्ही साडे तेरा हजारांनी सांगितलं म्हणे, हा दा म्हणून त्यांना.
हां हां
शनिवार आले होते ते, ते म्हणे तुम्ही लईच भारी शेळ्या ऐकल्या. म्हटलं दिल्या, टाइम होता, पण आज त्यांच्या लाईक शेळ्या आल्या आहे, या पण द्यायच्या आपल्याला.
हां बरं. हे बघा मित्रांनो,
हो
गाबणीच्या काय किमती असतील? गाबणी लय मोठ्या होत्या.
गाबण्या समोर आल्यानंतर करू आकाशात.
गाबण्या समोर आल्यावर का?
हो
चालेल मित्रांनो, गाबणीच्या समोर आल्यावर होईल. हे तुम्हाला दुधाची शेळींची ही ऑफर आहे. साडे तेरा प्रमाणे तुम्हाला वीसच्या वीस घ्यायचे आहेत. बाकी अजून समोर या, फोनवर बोला. दोन पाचशे इकडे तिकडे.
हे दोनशे फक्त ते बी तुमच्या नावामुळे, कारण या कुठंच नाही, गुजरातला बी नाही त्या दामाने घ्यायला.
बरं
ते गुजरात आले आम्हाला दाखवते व्हिडिओ, तुम्ही या दामाने विकते, आपण या दामाने बी आम्ही विकतो, हे बी त्यांना दाखवतो आपल्याला.
हे बघा. <laughs>
मग पपाट ही म्हैस गरीबाची गाय.
बरोबर.
वा माप
हे बघा मित्रांनो माप.
माप
तर मित्रांनो तुम्हाला टोटल शेळ्या सोडून दाखवायला बघा, तुम्हाला समोर गाडी दिसते, गाडी आज आलेली आहे. ही बघा, ही सोडली तिकून. बघा हिची क्वालिटी केवढी कडक कडक क्वालिटी बघा, ही पण चालली एकदम जोडा जोडा कडक होता. ही एक तेवढी चौथ्यामध्ये येईल मित्रांनो, बाकी सगळ्या तिसऱ्यामध्ये आणि पहिल्या दुसऱ्यामध्ये होत्या. ही एकच तेवढी चौथ्यामध्ये जाईल. बाकी तिकडे बघा तुम्हाला.
शिंगडी मोठी आकाशाची फक्त कवळी बकरी.
हां का,
या म्हैसने तीन बच्चे दिले बरं का आकाशात.
हां
हो तीन दिले त्यांनी.
हे पण बघा मित्रांनो, बघा मित्रांनो क्वालिटी टोटल. मेंढ्या पण होत्या. जर कोणाला मेंढ्या लागल्या तर अजून कॉन्टॅक्ट करा. जर तुमचं पक्की ऑर्डर असेल कन्फर्म
पक्की ऑर्डर असेल त्यांची, पक्की ऑर्डर द्या आकाश दादा, ते आले लगेच देऊन मोकळा झाला त्यांना.
ते त्यांची ऑर्डर.
कोणी देणार नाही, पंधरा हजार मेंढ्या दिल्या आपण.
बरं मित्रांनो, पंधरा पंधरा हजार मेंढ्या दिल्या ते तुम्हाला बघायला भेटतीलच.
हो एक नंबर क्वालिटी होती. हो
तर जर तुमची पक्की ऑर्डर असेल अशी तर तुम्ही तसं सांगू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे भावाभाऊचा, शिवाभाऊचा, कॉन्टॅक्ट करा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बच्चे एकदम वल्ले बच्चे आहेत. म्हणजे बच्चांवर तुम्हाला अंदाज लागून जाईल की गाडी ही सॉरी ज्या शेळ्या आहे या वल्ल्या जाणलेल्या शेळ्या बघा, म्हणजे त्या शेळ्या मित्रांनो दुधाला वाढतील. या बच्चे फक्त मोजून दोन दोन तीन तीन दिवसाचे, काही काही बच्चे चालू एक एक दोन दोन दिवसाचे तुम्हाला बघायला भेटेल बघा असे वल्ले बच्चे. तर चालू झाले बघा, मेंढ्या आणल्या त्या- त्यांच्या पण कोकरीत आहेत, बाकी बाकी दिले असतील. तर बघा बच्चे सगळे वल्ले बच्चे मित्रांनो, म्हणजे चालू शेळ्या आणलेल्या आहेत, वल्ल्या जाणलेल्या शेळ्या आहेत. दुधाला सगळ्या पंधरा दिवसानंतर वाढतील मित्रांनो, दहा पंधरा दिवसानंतर चांगल्या वाढतील. जर घ्यायचे असेल दुधाला शेळ्या तर घ्या तुम्ही.
या आपल्या मेंढ्या आल्या होत्या चौदा चौदा मेंढ्या दादांना दिल्या. कशा घेतल्या दादा मेंढ्या?
पंधरा
पंधरा हजारांनी. गाव कोणतं?
पोखरी,
पोखरी.
नांदगाव.
हो, नांदगाव पोखरी. पंधरा हजारांनी दिल्या, पूर्ण गाभणी आहे, एकदम टॉप क्वालिटी. हा सड पारंबी एकदम बारीक सडाच्या, निजामपुरी टाईप, एक नंबर क्वालिटी. व्यवहार कसा वाटला काका? एक नंबर. हा माल आवडला ना पण तुम्हाला? मेंढ्या आवडल्या ना? हो.
मला आवडला बरंच क्वालिटी.